नमस्कार मंडळी, खान्देशी चवमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण खान्देशी घोटलेली वांग्याची भाजी बघणार आहोत. अगदी पंक्तीत तयार होते त्याच चवीची घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे अर्धा किलो हिरवी वांगी घेतलेली आहे. तुम्ही काटेरी वांगी सुद्धा घेऊ शकता. आता मी इथे सर्वप्रथम वांग्यांची देठं काढून घेतली. त्यानंतर वांगी लहान आकारात कट करून घेतली आहे. तुम्हाला जर वांग्यांची देठं ठेवायची असेल तर तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर मी सर्व वांग्याच्या फोडी मिठाच्या पाण्यात धुवून घेतल्या आहेत. यामुळे वांगी जर कडवट असतील तर कडवटपणा निघून जातो. त्यानंतर मी फोडणीसाठी तीन पळी तेल घेतलं आहे. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घातला आहे, कढीपत्ता, त्यानंतर आलं लसूण पेस्ट घेतली आहे. आलं लसूण पेस्ट ही ताजी असावी, यामुळे टेस्ट खूप छान लागते. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. फोडणी खमंग परतून झाल्यानंतर आपल्याला वांग्याचे फोडी टाकून घ्यायचे आहेत. आता पाच मिनिटे मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व मसाले घालायचे आहे. सर्वप्रथम मी इथे तीन चमचे लाल तिखट, एक चमचा धणे पावडर, हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला. तुम्हाला गरम मसाला घ्यायचा नसेल तर तुम्ही इथे दीपक मसाला घेऊ शकता. आता सर्व मसाले मस्त मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे चिंच घेतलेली आहे. तुम्ही आमसूल सुद्धा घेऊ शकता, यामुळे टेस्ट खूप छान लागते भाजीला. चवीनुसार मीठ टाकलं आहे. नंतर मी इथे गरम पाणी टाकत आहे. लक्षात घ्या, आपल्याला गरम पाणीच घ्यायचं आहे, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आहे. इथे आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. माझ्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. आता ही भाजी आपण घोटून घेऊया. ही भाजी घोटून घेतली जाते म्हणूनच याला घोटलेली वांग्याची भाजी देखील असे म्हणतात. लक्षात घ्या, इथे फोडी अजिबात ठेवायच्या नाही आहेत. भाजी पूर्णपणे घोटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला कलर किती छान आलेला आहे. आता यात कोथिंबीर टाकून घेऊया. इथे आपली छान मस्त वांग्याची भाजी तयार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.